yawal शहरातील बसस्थानकातून गर्दीचा फायदा घेत एका महिलेच्या पर्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने चोरी झाले आहे. सोन्याची पोत होती, जिची किंमत दोन लाख चाळीस हजार रुपये होती, ती चोरी झाली आहे. हा प्रकार दिनांक चोवीस november सोमवार रोजी सायंकाळी उघडकीस आला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक चोवीस november रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात बसस्थानक आहे. या बसस्थानकावर प्रवासासाठी प्रवीण संजय चौधरी व त्यांची पत्नी हे आले होते. दरम्यान गर्दीत बसमध्ये बसत असताना या अ, दाम्पत्याच्या जवळील पर्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने चोरी झाले. सोन्याची पोत होती जी चोरी झाली, जिची किंमत दोन लाख चाळीस हजार रुपये होती. तेव्हा हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात प्रवीण चौधरी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन करीत आहे.